राज्यात विविध घडामोडी घडतायत मनोज म्हणून इकडे इकडे एकीकडे रामाचं कसं या सगळ्याकडे तुम्ही नाही या सगळ्याकडे बघण्याचा हेतू जर आपण बघाल तर प्रत्येकाचा हेतू वेगळा आहे भाजप रामाच्या नावावर देवाला आणि देवाच्या राजकारणाला जमिनीवर उतरवून स्वतःचा फायदा करण्याचा प्रयत्न करत आहे आणि या सगळ्या गोष्टीमध्ये ते हे विसरतात की ज्या मर्यादा पुरुषोत्तम रामाला आपण देव मानतो त्या देवाची कशी विटंबना आपण करत आहोत तसं राजकारणात त्याला घेऊन येत आहोत आणि त्याच्या नावावर आपण आपला प्रसिद्धी करण्याचा प्रयत्न करत आहोत हे विसरलेले आहेत कारण ज्यावेळी जगद्गुरु शंकराचार्य स्वतः सांगतायत की ते त्या प्राणप्रतिष्ठेला जायला तयार नाही आहेत कारण कोणतंही मंदिर जर पूर्ण नसेल तर त्या देवळामध्ये आपण प्राण प्रतिष्ठा करू शकत नाही असं मी नाही सांगत आहे हे शंकराचार्य सांगत आहेत आणि म्हणून शंकराचार्य तिकडे जायला तयार नाही आहेत मग अशा परिस्थितीमध्ये भाजप याचं पूर्ण भांडवल करून मताचं राजकारण करण्याचा प्रयत्न करतंय हा पूर्णपणे निंदनीय प्रकार आहे आणि महाराष्ट्राचा जर विचार करायचं झालं तर मराठा राजकारण किंवा मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्या मुद्द्याला या आताच शिंदे फडणवीस सरकार हे फक्त खेळवण्याचं काम करत आहे त्यांना फक्त मुदत देण्याचं काम करत आहे ठोस भूमिका शिंदे फडणवीस सरकारने घेतलेली नाही नाहीतर जरांगे पाटलांचं उपोषण सोडवल्यानंतरचा आता हा दोन अडीच महिन्याचा काळ जर तुम्ही बघाल तर त्याच्यामध्ये फक्त त्यांना आपण आश्वासन देण्याचं काम हे शिंदे फडणवीस सरकार करत आहे आणि हा भाजपचा डाव आहे शिंदेच्या खांद्यावर बंदूक ठेवून हो। मराठा राजकारण आणि या महाराष्ट्रातलं राजकारण पेटवायचं आणि ध्रुवीकरण करायचं या दृष्टीने भाजप प्रयत्न करते कारण भाजप पहिल्यांदा पासून आरक्षणाच्या विरोधात आहे कोणालाच आरक्षण मिळू नये ही आर एस एस आणि भाजपची भूमिका आहे आणि त्याच्यामुळे जरांगे पाटलांना फक्त आश्वासनं द्यायची एका बाजूला भुजबळांना चिथवायचं आणि त्यांना बोलायला लावायचं आणि धर्माधर्मात आणि जाती जातीमध्ये भांडणं कशी होतील निवडणुकीच्या तोंडावर हे करण्याचं काम भाजप करत आहे आगामी लोकसभा निवडणुका येत आहे कशी महाराष्ट्रात काँग्रेस तयारी काँग्रेसची पूर्णपणे तयारी आमची झालेली आहे आम्ही तर प्रत्येक जागेवर आम्ही उमेदवाराची मागणी केलेली आहे म्हणजे आमची तयारी सगळ्या बाजूनी आहे उद्या परिस्थिती काही आली तरी काँग्रेस प्रत्येक परिस्थितीला तोंड देण्यासाठी सज्ज आहे आमची, आमची भूत बांधणीची कामं सुरू झालेली आहेत ऑलरेडी संपायला आलेली आहेत आमच्या बी एल एच्या आहेत त्या सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत प्रत्येक बुथवर आणि प्रत्येक तालुक्यावर काँग्रेसची बांधणी ही पूर्णपणे चालू आहे काँग्रेस पक्ष म्हणून आणि महाविकास आघाडी म्हणून पण आम्ही सगळ्यांना एकत्र घेऊन या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरतोय महाविकास आघाडी आणि इंडिया जे गठबंधन आहे याला कमीत कमी चाळीस ते बेचाळीस जागा महाराष्ट्रात मिळतील आणि ही काही आमची भाजपच्या बावनकोळ्यासारखी हवेतली बडपड नाही आहे तर जमिनीवरची परिस्थिती आहे कारण महाराष्ट्रातला शाहू फुले आंबेडकरांचा प्रत्येक मतदार छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा प्रत्येक मतदार हा भाजपच्या राजकारणाला आणि खास करून दलितच्या राजकारणाला आणि महागाईला विटलेला आहे आणि या सगळ्याचा परिणाम त्यांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच दिसेल इंडिया आणि महाविकास गठबंधन आम्ही कमीत कमी चाळीस ते बेचाळीस जागेंवर आमचा विजय सुनिश्चित आहे आणि म्हणून ह्या प्रकारच्या दंगली म्हणा किंवा रामाच्या बाबतीतलं वातावरण म्हणा किंवा मराठा ओबीसीचं भांडणं म्हणा या सगळ्या गोष्टी भाजप त्याच्यासाठी करायला तयार आहे महाराष्ट्र देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका